पुण्यामध्ये मुलींच्या डोळ्यासमोरच वडिलांची मध्यरात्री हत्या. टकटक आवाजानंतर दार उघडताच घडला अनर्थ. नागपूरमध्ये विद्यार्थ्यांना शिकवताना जमिनीवर कोसळले. वर्गातच आदर्श शिक्षकाने घेतला अखेरचा श्वास. तर जालन्यातल्या वडीगोद्रीत मराठा आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर, घोषणाबाजीनंतर तणावपूर्ण शांतता. गणपती पूजेला काँग्रेसचा विरोध. वर्धा येथील कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची टीका. तर सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात वृद्धावर दुर्मिळ शस्त्रक्रिया यशस्वी. साताऱ्यामध्ये डी पी जैन कंपनीस अडतीस कोटी साठ लाखांचा दंड. उद्धव ठाकरेंनी मुलाच्या डोक्यावर हात ठेवून पन्नास खोके मिळाल्याचे सांगावे. शहाजी बापू पाटलांचे उद्धव ठाकरेंना थेट आव्हान. सातारा महामार्गालगतची वेळे प्रस्तावित औद्योगिक वसाहत रद्द, सरकारची अधिसूचना जारी. साताऱ्यात सुट्टीवर आलेला जवानाचा अपघाती मृत्यू. तर ध्वनी प्रदूषण लेझर वापर प्रकरणी सातारा शहरात अठ्ठावन्न जणांवर कारवाई.